भिका भीमा सांगवीकर या मंडळाचा संचालक भीमाभाऊ सांगवीकर बोलतो आणि प्रथम तुमच्या चॅनलचे आभार व्यक्त करतो, सर्व पत्रकार मंडळांचे अभिनंदन करतो. आणि काय आपली ऑफर आहे ती मी आता सादर करतो या ठिकाणी. 1500 येताच खात्यात, मनात केलं या पक्क. अहो 1500 येताच खात्यात, मनात केलं या पक्क. या लाडक्या बहिणीनं भावाचं बघा सरकार आणलंय अख्ख. या लाडक्या बहिणीनं भावाचं बघा सरकार आणलंय अख्ख. ऐकून बातमी योजनेची धीर जरा नाही राहिला. अहो सकाळी सकाळी बँकेत जाऊन नंबर लावलाय पहिला. ऐकून बातमी योजनेची धीर जरा नाही राहिला. सकाळी सकाळी बँकेत जाऊन नंबर लावलाय पहिला. नवऱ्यासमोर मोजत बसते बोटाला लावून थुक. अहो नवऱ्यासमोर मोजत बसते बोटाला लावून थुक. या लाडक्या बहिणीनं भावाचं बघा सरकार आणलंय अख्ख. या लाडक्या बहिणीनं भावाचं बघा सरकार आणलंय अख्ख.
या लाडक्या बहिणीनं भावाचं आणलंय
सरकार आणलंय अख्ख.
या लाडक्या बहिणीचं भावानी सरकार आणलंय अख्ख.
देवा भाऊचं बोलणं तिनं काळजात ठेवलंय दडवून. महायुतीचं सरकार येऊ द्या 21 देईल वाढवून. देवा भाऊचं बोलणं तिनं काळजात ठेवलंय दडवून. महायुतीचं सरकार येऊ द्या 21 देईल वाढवून. विश्वास ठेवा माझ्यावरती करणार नाही चूक. अहो विश्वास ठेवा माझ्यावरती करणार नाही चूक. या लाडक्या बहिणीनं भावाचं बघा सरकार आणलंय अख्ख. या लाडक्या बहिणीनं भावाचं बघा सरकार आणलंय अख्ख.
या लाडक्या बहिणीने भावाचं बघा सरकार आणलंय अक्क. या लाडक्या बहिणीने भावाचं सरकार आणलंय अक्क.
फॉर्म्युला सक्सेस ठरला, सरकार आणली या सारी. विरोधकाला मुख्यमंत्र्यांचे 1500 पडलेत भारी. बायका पुढं र भीमराव नाही चालत कुणाचं डोकं. या लाडक्या बहिणीनं भावाचं बघा सरकार आणलंय अख्ख.
या लाडक्या बहिणीनं भावाचं बघा सरकार आणलंय हक्क. अहो 1500 येताच खात्यात मनात केलं या पक्क. 1500 येताच खात्यात मनात केलं या पक्क. त्या लाडक्या बहिणीनं भावाचं बघा सरकार आणलंय हक्क. या लाडक्या बहिणीनं भावाचं बघा सरकार आणलंय हक्क.